मुंबईकर. उस्मा मोमीन. तुम्ही? अ, लीना गुरव एक्झॅक्टली माझी फ्रेंड आहे का डीएडवाली? भाऊजींना सांगतो लाईट बिल काय नाही केली. <laughs> हम्म. हा, मग मी ओळखलं बरोबर. कशी आहेस? बरी आहेस का लीना? लाईट गेली का त्याच्यामुळे लाईव्ह अंधारामध्ये झाला. आता माझा डेटा हंड्रेड एबी एम बीच राहिलेला आहे. मे बी कधीही जाऊ शकतो. भेटलं तर मग भेटू आपण दहाच्या नंतर लाईव्हला, जेवण बिवण करून झाल्यानंतर. आता लाईट पण नाही आहे. बाकी पोरं कशी आहेत लीना? मुलं बरी आहेत ना? दादा कसे आहेत? भाऊजी कसे आहेत? जिज्जू? माझी बहीण पण आली होती लाईव्हला. मस्त ना? ओके. मग बारका कसा आहे? <clears throat> आजी कशी आहे तुझी? आई बाबा कसे आहेत? मी छान आहे, मस्त आहे. निर्वी पण मस्त आहे. निर्वी कुठे गेली? निर्वी गेली मोबाईल बघायला.
गेम बघते.
ती मावशी विचारते तुला, लीना मावशी.
कोण?
निर्वी गेली. Thank you so much. Video छान म्हणून.
आणि ते एक एक मस्त आहेत ना दिलेलं.
विथ फॅमिली म्हणजे आपल्या ह्यांचे आवडलेले आहेत. ज्या फॅमिलीचं बोलतेस त्या माझ्या मोठ्या जाऊबाई आहेत. त्यांच्याबरोबरच व्हिडिओ आताचे जे टाकलेले आहेत ते मोठ्या जाऊबाई आहेत माझ्या.
रुको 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 रुको.
प्रेम कार्तिक, हाय आंटी. बोलो uncle. Mister एक्सप्रोस्टर, hello. Thank you. मस्त बोलते लीना. Thank you बोला.
Thank you.
ताईंनी पण thank you म्हटले.
छुपा छुपा.
बाकी शाळेला सुट्टी असेल ना लीना आज? उद्या पण असेल मे बी.
त्याला नाही.
उद्या पण सुट्टी आहे का?
तो सुक्का नाही खात.
नुसतं.
हम्म. का तुम तुमच्या शाळेला सुट्टी नाही व्यंकटी? हो ग- ओके. व्यंकटी लिंबे आमच्या शाळेला सुट्टी नाही. गेली सगळी. म्हणजे माझं नेट आता संपलेलं आहे. नाही म्हणजे चालू आहे. तू जॉबला जात नाही का? जाते जॉबला, चालू आहे ना. जॉबला न जाऊन कसं होईल? जॉबला जाते, पण आज सुट्टी होती, उद्या पण सुट्टी आहे त्याच्यामुळे. Thank you so much ज्याने ज्याने लाईक केलेलं आहे आपल्या लाईव्हला. एटीन क्रॉस झालेले आहेत. आज जास्त बोलायला लागत नाहीये. काल खूप बोलावं लागत होतं, तरी सुद्धा फक्त पंधराच झाले होते. आज एटीन झाले. Thank you so much. आता फायनली आपली कारल्याची भाजी साफ करून झालेली आहे. आता बघू कधीपर्यंत बनते. मिरच्या एवढ्या टाकतात की उद्या बसावं. <laughs> हो ना, जॉब करते. बाकी तुझं कसं चाललंय जॉब? ओके, असं छान राहू दे, चांगला राहू दे. सांभाळून जा. पाणी भरपूर आहे का ठाण्याला? ठाण्याची ठाण्याची काय हाल हवाल? ठाण्यात पाऊस आहे का? तुमच्या ठाण्याला पाऊस आहे का लीना? नाही ना? इकडे भरपूर होता पाऊस. म्हणजे दोन दिवस रात्री भरपूर पडला, सकाळी पण निघायच्या टायमालाच भरपूर हे करत होता. आणि आत्ता थोडं कुठेतरी ओसरलंय, म्हणजे कमी झालंय. आमच्या इथे पण पाण्याचं असं काही नाहीये प्रॉब्लेम की जमा होतं किंवा काय म्हणून. इथे पण व्यवस्थित आहे. राहायला आम्ही टोकाला एकदम वरती ना डोंगरावर, त्यामुळे येत नाही पाणी, घसरून जातं.